पाणी आहे. हे काय आहे? आपल्याकडे असणारा उपलब्ध साठा, त्याचंच पाणी आपण सगळ्या गोष्टीसाठी वापरत असतो. मग याचं नियोजन आपल्याला ग्रामपंचायत लेवलवर करायचं आहे, आपल्या गावामध्ये करायचं आहे. का करायचं आहे की आपल्याला एकंदरीत सगळं पाणी म्हणजे सगळ्या घटकांना पाणी मिळण्यासाठी आपल्याला त्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर देखरेख आणि व्यवस्थापनामध्ये आपल्याला सक्रिय सहभाग असणं गरजेचं आहे. मग काय आहे, जी काही योजना, जो काही प्रकल्प आज आपल्या ठिकाणी आहे किंवा जे काही आता आपल्याला भूजलाचं जे व्यवस्थापन करायचं आहे, जमिनीच्या पाण्याचं वरचं किंवा जमिनीच्या खालच्या पाण्याचं जर आपल्याला त्या स्रोताचं जर आपल्याला देखरेख जर करायची आहे, तर निव्वळ ग्रामपंचायत करणार आहे का? नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, 1993ला जे 73वी घटना दुरुस्ती झाली त्या घटनेने आपल्याला सर्वांना अधिकार दिलेले आहे, बरोबर आहे. मग एकंदरीत जर मी त्या गावातलं त्या योजनेतलं पाणी जर पित आहे तर माझा काय तिथे सहभाग आहे हे आपल्याला जाणीव असली पाहिजे, बरोबर आहे की नाही? एकंदरीत त्याच्यावर देखरेख सुद्धा ठेवण्याचं काम आपल्या कोणाचं आहे? कम्युनिटीचं आहे, आपल्या सगळ्या घटकाचं आहे. मग त्याच्यावर अंमलबजावणी करणे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्या गावातील पाण्याची पातळी कशी आहे याच्यावर सुद्धा नियंत्रण, देखरेख असणं कोणाचं काम आहे? सगळ्या लोकांचं काम आहे, सगळ्या कम्युनिटीचे सामुदायिक देखरेख असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर पावसाच्या पाण्याच्या संकलनात चालना देणे, पाण्याचे स्रोत दूषित होण्यापासून रोखणे यासारखे जे काही क्रियाकलाप आहेत त्याच्यामध्ये गुंतवून ठेवणे, त्यांचे संरक्षण करणे, त्यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी कोणाची आहे? समुदायाची आहे. आपल्या गावातलं पाणी, नदीतलं, नाल्यातलं पाणी जे काही दूषित होते कोणामुळे होते? आपल्यामुळे होते, बरोबर होते की नाही? तर ते पाणी सुद्धा, त्या पाण्याचं संरक्षण सुद्धा आपल्याला गाव पातळीवर करता आलं पाहिजे.